नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परंडा शहरातील नागरिकांना माजी नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर यांच्या वतीने दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. परंडा शहरातील जनसामान्य गोरगरिबांचे नेते, भावी नगराध्यक्ष, शिवसेना शिंदे पक्षाचे नेते, माजी नगराध्यक्ष माननीय जाकीरभाई सौदागर यांच्या वतीने परंडा शहर व तालुक्यातील नागरिकांना दीपावली सणाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जे एस ग्रुप परंडा शहर व माजी नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर मित्रमंडळ परंडा, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव. परंडा शहरातील जनसामान्य गोरगरिबांचे नेते, भावी नगराध्यक्ष, शिवसेना शिंदे पक्षाचे नेते, माजी नगराध्यक्ष माननीय जाकीरभाई सौदागर यांच्या वतीने परंडा शहर व तालुक्यातील नागरिकांना दीपावली सणाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जे एस ग्रुप परंडा शहर व माजी नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर मित्रमंडळ परंडा, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव.